हे न भरणार आहे गाव तुला थक नाही हावय ती लक्ष सत्रही च्याने मला जन्म तो तर तुही आमच्यावर खोकलास आणि ते अरे आम्ही त्यांना जन्म दिला अरे तेही आमच्याशी फितूर झाले ते इमान झाले म्हणतात म्हणतात प्रेम करणे हा गुन्हा नाही मग सांग देवा अरे प्रेम करणे हा जर गुन्हा नसेल तर त्यांच्या प्रेमाची शिक्षा आम्हा आई वडिलांना का केलं काळजाच पाणी केलं तर हाताच्या थोडा प्रमाणे अरे रात्र रात्र जागलो त्यांच्या भविष्यासाठी पण पन, पण पन, पण आज आज तेच लेकर एका क्षणिक प्रेमासाठी आणि वडिलांच्या तीव्र दिचे हिंदवडे काढून त्यांचा मान सन्मान पाय करीत त्यांच्या प्रेमाला विरोध केला तर ब लग्न करतात पण कशासाठी आजच्या या पिढीला प्रेमाची व्याख्या करते का रे, रे प्रेमाला कोणत्याही माता पित्यांचा विरोध नसतो रेम करा पण पण त्या अगोदर आई वडिलांनी केलेल्या कष्टाची त्यांच्या त्यागाची जाणीव ठेवा अरे प्रेम करण्या अगोदर स्वतःच भविष्य कळवा प्रेम करण्या अगोदर स्वतःच आई वडिलांच स्वप्न पूर्ण करा आजच्या या पिढीतील हे लेखर अरे एका क्षणिक मोहाला प्रेम समजून आई वडलांचा आभार मायाला लाभाळतात रेश पण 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 एवढं करूनही त्यांना काय मिळतं सगळ्या काय मिळतं त्यांना परत जीवनभर सर्वोत्तम सुखाला मग जात्र रे आयुष्यभर दुःखाच्या निखाऱ्यावरून चालतात त्या त्या, त्या निखाऱ्याच्या आगीच येतो अरे आमच्या सारख्या आई वडिलांच जीवन चालून भस्मा करतात चालून भस्मा करतात आज आज दीपक खुले आमचं संपूर्ण जीवन अभिषेक ठरलं आहे अरे आणि या शापित जीवनातून मुक्त होण्यासाठी एकच उपाय है। आहे आणि तो म्हणजे आर आत्महत्या मी आत्महत्या

मतवा कुमसुली कुमजिवरे माया मतवा पात उतेन कहीं झरी कालू जताली नाही कधी दिपुरी निकरची